नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Suraj Mulani vlog या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आपण आलेलो आहे उजनी धरणावर. तर पाठीमागच्या साईडला तुम्ही हे जे बघताय ते उजनी धरण आहे. उजनी धरणाची मी पूर्ण तुम्हाला आज ह्या व्हिडिओमध्ये माहिती सांगणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो. व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर मित्रांनो, हे जे उजनी धरण आहे, ह्याची जी पाठीमागे जे उजनी धरण तुम्ही बघताय, ह्याची जी पूर्ण हाईट आहे ती छप्पन म्हणजे छप्पन पॉईंट सहा म्हणजे सत्तावन्न मीटर अशी हाईट आहे ह्या उजनी धरणाची. आपल्या कोयना धरणाच्या ह्या तुलनेत जर बघितलं तर एवढी काही जास्त हाईट नाही. कोयना धरणाची हाईट वगैरे जास्त आहे. ही एकदम सपाटीला धरण आहे. आणि पाठीमागच्या साईडला, इकडच्या साईडला जर बघितलं तर पूर्ण असं वळून गेलेलं आहे पाठीमागं. आणि वरच्या साईडला दौंडपर्यंत त्याचा विसर्ग आहे. तर दौंड जवळपास इथून ऐंशी किलोमीटर आहे. सत्तर ते ऐंशी किलोमीटरपर्यंत धरण जर पूर्ण भरलं तर सत्तर ते ऐंशी किलोमीटरपर्यंत याचं पाट्या पाण्याचा पाठीमागच्या साईडला साठपा असतोय. मित्रांनो, एकोणीसशे एकोणसत्तरला ह्या धरणाचं काम चालू झालं आणि या धरणाचं काम एकोणीसशे ऐंशीला पूर्ण झालं. एकोणीसशे ऐंशी नंतर ह्या धरणात पाणी वगैरे अडवायला सुरुवात झाली. तोपर्यंत ह्या धरणाचं पूर्णपणे काम चालू होतं. पाठीमागच्या साईडला वगैरे तुम्ही बघताय, वरच्या साईडला पण मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणारच आहे. तिकडचं पण तुम्हाला पाठीमागच्या साईडनं पाणी वगैरे सगळे दाखवणार आहे. उजनीचं जे बॅकवॉटर आहे आणि त्याच्यावर पाठीमागं जे सोलापूरच्या एन टी पी सीचं पॉवर प्लांट आहे त्याचं जे जॅकवेल आहे किंवा त्याचं जे पंप हाऊस आहे हे मी हे पण मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. तर त्या कोपऱ्यापासून पलीकडनं एकदम सुरुवातीपासून जे इकडच्या साईडपर्यंत जर बघितलं, आता हे झाडाच्या आडनं दिसत नाही पलीकडच्या साईडनं, तर हे पंचवीसशे चौतीस मीटर म्हणजे जवळपास अडीच किलोमीटरपेक्षा पण जास्त ह्याची लांबी आहे. तर अडीच किलोमीटर पर्यंत अंतर हे धरणचं बांधकाम झालेलं आहे. आणि जर तुम्ही तिकडे जर बघितलं, हे जर दरवाजे जर बघितले तर एक्केचाळीस दरवाजे आहेत हे टोटल. धरणाचे जे दरवाजे आहेत ते एक्केचाळीस आहेत. तर हे पूर्ण एक्केचाळीस दरवाजे आहेत. आणि जाडी जर बघितली तुम्ही, असं विड्थ जर बघितली तर सहा पॉईंट सात मीटर म्हणजे जवळपास बावीस फूट, बावीस फूटचं जे म्हणजे आपला एखादा रस्ता वगैरे असतो ना बावीस फुटाचा, तर तेवढी विड्थ आहे ह्या धरणाची. तुम्ही बघू शकता हे पूर्ण. आणि हे जे वर पाठीमाग छोट्या छोट्या बारक्या कोपे दिसतात आणि त्याचे ते गेटचं जे तिथून गिअरबॉक्स वगैरे दिसतात, गेट ओपन करण्यासाठी हे तिथं ऑटोमॅटिक गिअर वगैरे ते दरवाजे वगैरे ओपन करण्यासारखं सिस्टम बनवलेलं आहे. हे जे समोरच्या साईडला ह्या ज्या तीन मोऱ्या चार मोऱ्या दिसतात, यातून जर धरण जर म्हणजे दरवाजे वगैरे ओपन होतात, हे मोऱ्या आहेत ना त्या याच्यासाठी पूर्ण लेवल वाढायला लागल्यानंतर एक लेवलचा अंदाज घेऊन हे मोऱ्या वगैरे ओपन होतात आणि हे गेट वगैरे पूर्ण ओपन होतात. आणि आणि तुम्ही आता हे समोर समोर जे बघताय ते भिंत जी बघताय, एक छोटीशी लहान भिंत आहे. इकडच्या साईडला अर्धा आणि तिकडच्या साईडला अर्धा असं धरण आहे. म्हणजे निम्मे गेट तिकडच्या साईडला आहेत, निम्मे गेट इकडच्या साईडला आहेत. एक्केचाळीस मधले वीस गेट तिकडं आणि एकवीस गेट इकडच्या साईडला आहेत, म्हणजे दरवाजे. तर त्या त्याच्या भिंतीच्या पलीकडल्या साईडला जो आहे, म्हणजे नदीच्या बरोबर सेंटर साईडला भिंत आहे, धरणाच्या बरोबर सेंटरला. पलीकडच्या साईडला इंदापूर तालुका आणि पुणे जिल्हा आहे आणि अलीकडच्या साईडला आपण उभा राहिलो इकडच्या साईडला माढा तालुका आणि सोलापूर जिल्हा आहे.
समोर जो तुम्ही कालवा बघताय मित्रांनो, तो उजनीचा डावा कालवा आहे. तर यातूनच सिंचनासाठी पाणी वगैरे सोडले जाते. तर बाकीचे जे धरण आहेत, वीर धरण, भाटघर धरण, यांना असं दोन्ही साईडला उजवा आणि डावा असा दोन कालवे आहेत. पण उजनीला जर बघितलं तर हा फक्त एकच डावा कालवा आहे. आता आपण मित्रांनो जे उजनीचं जे पॉवर जनरेशनचं जे युनिट आहे, हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट जो आहे, तर त्याच्या आपण गेटवर आहे. तर इकडच्या साईडला तुम्हाला मी दाखवतो. हा हे जे समोर बघा मित्रांनो, तर हा आत्ता सध्याला पॉवर प्लांट जो आहे तो बंद आहे. तर इथून पाणी वाहत नाही, याचा अर्थ असा होतो की पॉवर प्लांट जो आहे तो बंदच आहे. तर हा जो हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट आहे, हे वीज निर्मिती करून झाल्यानंतरचं जे पाणी आहे ते पूर्णपणे नदीला सोडावं लागते. बाकीचे जे पॉवर प्लांट किंवा बाकीचे जे धरणावरचं जर पॉवर प्लांट बघितले तर त्याचं जे वीज निर्मिती करून झाल्यानंतर जे निघणारं पाणी आहे ते पुढं परत इरिगेशन इरिगेशनसाठी वापरलं जातं, सिंचनासाठी तेच पाणी वापरलं जातं. पण उजनीचं तसं नाही आहे. त्यासाठी त्यामुळंच ह्याची पॉवर कॅपॅसिटी पण, पॉवर जनरेशन कॅपॅसिटी पण कमीच आहे उजनीची.
तर मित्रांनो, ह्या धरणाचे जे पॉवर जनरेशन जे करण्याचा जो संच आहे, जो टर्बाईन जे आहे, पेल्टॉन टर्बाईन वगैरे, हे इथं खालच्या साईडला आहे. ते तुम्ही समोर व्हिडिओमध्ये जे निळं जी कॅ अशी टोपी जी दिसते, तर ते जे आहे ते पॉवर जनरेशन करण्याचं म्हणजे तिथं व्हर्टिकल टाईप टर्बाईन बसवलेलं असते. तर व्हर्टिकल टाईप टर्बाईन आहे, त्याच्या वरच्या साईडला ते क्रेन वगैरे दिसतंय, ते याच्यासाठी डिसमेंटलिंग करण्यासाठी किंवा पॉवर जनरेशन म्हणजे बंद असल्यानंतर त्याचं ते सर्व्हिसिंग वगैरे करण्यासाठीचं ते तिथं क्रेन वगैरे वापरतात. आणि हे जे दिसतंय वरच्या साईडला, हे वीज निर्मिती केल्यानंतर जे एम एस सी बीला वगैरे एक्सपोर्ट करण्यासाठीचे वायर वगैरे हे वरच्या साईडला दिसतंय, इकडच्या साईडला. या धरणाची जर पॉवर जनरेशन करण्याची जी ह्या जी जे हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर प्लांट आहे त्याची जे पॉवर जनरेशन करण्याची जी कॅपॅसिटी जर बघितली तर बारा मेगावॅट अशी इथली पॉवर जनरेशन करण्याची कॅपॅसिटी आहे. तर ते बघू शकताय तुम्ही समोरच, एवढं जास्त कोयना धरणापेक्षा हे एवढं जास्त मोठं नाही आहे. तर पॉवर ह्या हे जे धरण जे आहे मित्रांनो, हे महाराष्ट्रातील सर्वात
आणि पाणी साठ पाणी साठपाच्या जर दृष्टीने जर बघितलं तर हे धरण सर्वात मोठं धरण आहे भारतातलं, हे सॉरी मा महाराष्ट्रातलं सर्वात मोठं धरण हे आहे. तर याच्यानंतर पाठीमागं जायकवाडी आणि कोयना धरणाचा याच्या पाठीमागं नंबर येतोय. हा महाराष्ट्रात पाणी कॅपॅसिटीच्या दृष्टीने जर बघितलं तर हे धरण सर्वात मोठं धरण आहे. आणि पॉवर जनरेशन आणि बाकीच्या जर दृष्टीने जर बघितलं, उपयुक्त जलसाठा आणि पॉवर जनरेशनच्या कॅपॅसिटीच्या ह्या दृष्टीने बघितलं तर कोयना धरण हे महाराष्ट्रातलं सर्वात मोठं धरण असं ठरतंय.
उजनी धरणाच्या वरच्या साईडला जाताना मित्रांनो अशा प्रकारे बोर्ड आहे. या बोर्डमध्ये पूर्णपणे उजनी धरणाची जी काही माहिती आहे किंवा उजनी धरणाच्या अंतर्गत येणारे सिंचनचा जो एरिया आहे वगैरे याची पूर्ण माहिती ह्या बोर्डवर लिहिलेली आहे. तर तुम्हाला जर वाचायचं असेल तर तुम्ही व्हिडिओ थांबवून हे पूर्ण वाचू शकता मित्रांनो. उजनी धरणाच्या वरच्या साईडला आल्यानंतर मित्रांनो आपण आता इथं बोटिंग वगैरे करू शकतो. तर बोटिंग वगैरे करण्यासाठी पर पर्सन शंभर रुपये असं इथं चार्जेस आहेत. आणि इकडच्या साईडला पूर्णपणे पाठीमागच्या साईडला धरण वगैरे बघताय तुम्ही.
आता मित्रांनो तुम्ही जर समोर बघितलं हे धरण जे आहे ते पन्नास टक्केच भरलेलं आहे फक्त. तर पन्नास टक्के भरलेलं धरण जे आहे ते आत्ता जर आता आपण इथं येऊ शंभर टक्के जर भरलं असतं तर ही पूर्ण हिरवी जी जागा तुम्ही बघताय ती पूर्ण हिरवी जागा पाण्यातच बुडलेली असते. ही जी दगडं वगैरे दिसत आहेत समोरच्या साईडला, एक मिनिट, हे मोटर वगैरे दिसत आहेत ना, तर इथं पूर्ण पाणी असते आणि इकडच्या साईडला पूर्ण असं बस पूर्ण पाणी असतं. असं हे धरण एवढं आता वर दिसतंय आपल्याला, एवढं जास्त वर दिसत नाही आपल्याला. हे धरण जर मित्रांनो बघितलं एकशे शंभर टक्के जर हे धरण भरलं तर एकशे सतरा टी एम सी असं ह्या धरणामध्ये पाणी बसतं. आणि जर आहे एकशे अकरा टक्के जर हे धरण भरलं तर त्यामध्ये एकशे तेवीस टी एम सी एवढं पाणी बसतं. इकडच्या साईडला समोरच तुम्ही बघताय हे जे आहे ते एन टी पी सी सोलापूरचं जो वीज निर्मिती केंद्र आहे, एन टी पी सीचं नाव आहे. त्या एन टी पी सीमध्ये जे वीज निर्मितीसाठी जे पाण्याची गरज पडते ते पण आपल्या उजनी धरणातूनच जातं. तर हे त्याचं जॅकवेल आहे समोर बघताय ते. आणि जर तुम्ही असं समोर इकडच्या साईडला जर बघितलं तर हे जे निळ्या कलरचं जे बघताय ते सोलापूर महानगरपालिकेसाठी जे पिण्याचं पाणी आहे ते पण उजनी धरणातूनच जातं. इकडच्या साईडला एक छोटंसं निळं पण बघताय तुम्ही, तर त्यामध्ये पण सोलापूर महानगरपालिकेसाठीच पाणी जातं. आणि परत इकडच्या साईडला एक आणखी एक ठिकाणी दिसतंय ते पण सोलापूर महानगरपालिकेसाठीच पाणी जातं. आणि इकडच्या जर एकदम डाव्या साईडला जर बघितलं तुम्ही तर तिथलं जे जॅकवेल आहे ते धाराशिवसाठी, म्हणजे आता सध्याचं जुनं जे उस्मानाबाद आहे आणि आताचं सुरुवात आताचं जे धाराशिव जिल्हा आहे तर त्यासाठी तिथं इथून पाणी सप्लाय होतं.
आणि तसंच पुढं लातूरसाठी पण पाणी जाण्याचं प्रोव्हिजन आहे उजनी धरणातून पिण्यासाठी. तुम्हाला पाठीमागच मित्रांनो व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे क्षमतेच्या बाबतीत या धरणाचा क्रमांक कोयना व जायकवाडीच्या आधी लागतो. पहिला नंबर आहे या धरणाचा क्षमतेच्या बाबतीत. या धरणात पोचणारे पाणी थेट पुण्याच्या मुळा मुठासारख्या अनेक नद्यामधून नद्यामधून येते. एवढी मोठी जलक्षम जलक्षमता असलेला हा तलाव असल्याने येथे मत्स्यपालनाचा व्यवसायही मोठ्या प्रमाणात चालतो. आणि या धरणाच्या जलाशयास यशवंत सागर पण म्हणतात. ऑफिशियली जे नाव आहे ते यशवंत सागर असं आहे. तर फ्लोमिगो जो पक्षी आहे, ज्याचं नाव रोहित, आपण मराठीमध्ये त्याला रोहित पक्षी म्हणतो, तर तो पण या परदेशी पक्षी जो आहे तो हिवाळ्यात या जलाशयावर म्हणजे आपल्या ह्या उजनी धरणावर बऱ्या मोठ्या प्रमाणात आपल्याला बघायला भेटतो. आता हे तुम्हाला तर मी सांगितलंच पिण्याच्या पाण्यासाठी जॅकवेल वगैरे म्हणजे कुठं कुठं वापरलं जातं आणि कुठं पाणी जातं पिण्याचं, हे तर तुम्हाला मी सांगितलंच. पण शेतीसाठी जर विचार केला तर पुणे जिल्ह्याला, सोलापूर जिल्ह्याला आणि अहमदनगर जिल्ह्याला ह्या तीन जिल्ह्याला शेतीसाठी ह्या पाण्याचा भरपूर असा वापर होतो. तर इकडच्या साईडला, वरच्या साईडला आपण आता इकडच्या साईडला जर तुम्ही बघितलं तर इकडं असं नदी फिरलेली आहे. आपल्या गुगल मॅपमध्ये मी तुम्हाला दाखवतो. पण इकडच्या साईडला जर ही फिरलेलं आहे तर पाठीमागच्या साईडला दौंडकड जवळपास ऐंशी किलोमीटरपर्यंत विसर्ग आहे.
उजनी धरण ज्या भीमा नदीवर बांधले आहे ती नदी जी आहे ती पश्चिम घाटातील भीमाशंकर टेकड्यामधून उगम पावते. जे भीमाशंकर जे देवस्थान आहे जिथं भीमाशंकरला आपण जातो वगैरे श्रावण महिन्यात बरीच गर्दी असते, त्या भीमाशंकरच्या टेकड्यामधून ही नदी उगम पावते. सह्याद्री डोंगरांची रांग देखील आहे तिथं, म्हणजे सह्याद्रीचा जो डोंगर आहे तर त्याचीच रांग आहे ती, तिथूनच ही नदी उगम पावते. कर्नाटकातील जो रायचूर जिल्हा आहे, रायचूर जिल्ह्याजवळ म्हणजे ही नदी उगम पाहिल्या पावल्यापासून सातशे पंचवीस किलोमीटर अंतर, जवळपास पन्नास मैल अंतर पार करून ही नदी कृष्णा नदीला मिळते. भीमा नदीचा जर आपण विचार केला तर ह्या भीमा नदीच्या पात्रात कुंडली नदी, कुंडला नदी, घोड नदी, भामा नदी, इंद्रायणी नदी, मुळा नदी, मुठा नदी, पवना नदी, बोरी नदी, सीना, मान, भोगावती आणि नीरा यासारख्या प्रमुख उपनद्या आहेत.
मिळते. तर अशा प्रकारे मित्रांनो तुम्ही उजनी धरणाची पूर्ण तुम्हाला मी व्हिडिओ दाखवला, पूर्ण उजनी धरणाची तुम्हाला मी माहिती सांगितली. तर व्हिडिओ कसा वाटला हे मला तुम्ही कमेंटमध्ये सांगा. आणि जर तुम्हाला व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका मित्रांनो.